Hingoli च्या सेनगाव परिसरातील रात्रीच्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे गावालगत वाहत असलेल्या ओढ्याला पूर आला. ओढ्याचं पाणी महादेव मंदिरात शिरलं आणि 3 भाविक अडकून पडले होते. मंदिरात अडकलेल्या भाविकांची सुटका करण्यात आली आहे. तर पावसामुळे Hingoli जिल्ह्यातील 10 ते 15 गावांचा संपर्क तुटलाय. अनेक रस्ते पाण्याखाली गेले.
Hingoli जिल्ह्यामध्ये तब्बल 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाने हजेरी लावलेली आहे. खरं तर खरीपाचे पिके पावसाअभावी हातची जाण्याच्या मार्गावर होती, मात्र आज कुठे पाऊस आला आणि या पावसामुळे कुठेतरी पिकांना जे आहे ते जीवदान मिळाले आहे. आपण आहोत एडोळी भागामध्ये. आपण पाहू शकता की नदी नाले जे आहे तर प्रवाहित झाले आहेत आणि या ओढ्याला जे आहे तर आता कुठेतरी पाणी आलेलं आहे, कारण हा ओढा जो आहे तर एक 2-4 दिवसापूर्वी पूर्णतः कोरडा ठाक पडलेला होता आणि आज या ओढ्याला जे आहे तर पाणी आलेलं आहे. खरीपाची पिके देखील आता जे आहे ते धोक्याबाहेर आहेत, कारण सोयाबीनची वाढ जी आहे तर आता पूर्णतः खुंटली होती, मात्र उशिरा का होईना आलेल्या पावसामुळं खरीपाच्या सोयाबीनला जे आहे तर चांगलं जीवदान मिळालं आहे आणि या सोयाबीनला जे आहे तर आता शेंगा देखील चांगल्या प्रकारे लागण्याची शक्यता आता शेतकऱ्यातून वर्तवली जात आहे. एकूणच गेल्या अनेक दिवसापासून पाऊस नसल्या कारणानं शेतकरी चांगले चिंतातूर झाले होते, मात्र आज कुठे पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे जे आहे तर सोयाबीनचं पीक कुठंतरी धोक्याबाहेर गेलेलं आहे. अजूनही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची जी आहे तर शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. संतोष भिसे, pudhari news, इडोळी परिसर, Hingoli.